नमस्कार मित्रांनो, तर ही आहे आपली आंब्याची बाग आणि हे काही झाडं 3 वर्षापूर्वीचे आहेत आणि काही झाडं आपली हे 2 वर्षापूर्वीची झाडं आहेत. तर आपण या झाडांसाठी स्लरी बनवायचं काम चालू आहे. तर तुम्हाला आज दाखवतो की आंबा बागेसाठी किंवा फळबागेसाठी स्लरी कशा पद्धतीने तयार केली जाते. तर चला मग पाहूया आपण ही स्लरी कशा पद्धतीने तयार करायची. तर आपण पाहू शकता हा खाण्याचा गूळ जो की भुगा करून घेतलेला आहे आणि दुसरं घेतलेलं आहे आपण सीन. या पद्धतीने ह्या दोन्हीचं मिश्रण या 200 लिटरच्या बॅरलमध्ये आपण करणार आहे. यामध्ये अजून मिक्स करायचं काय तर ते पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. या पद्धतीने गावरान गाईचं शेण हे पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. प्रथमतः जे जे साहित्य लागतं ते दाखवतोय मी आपल्याला. त्याच्यानंतर हे आहे हरभरा डाळीचं बेसन पीठ. तर हे पण आपण ह्याच्यात काही प्रमाणात 200 लिटरमध्ये एक 3 किलोच्या आसपास मिक्स करणार आहोत. तर हे बेसन पीठ आहे आणि हे पण स्लरीमध्ये आपण काय करणार आहोत, मिक्स करणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे गावरान गाईचं गोमूत्र जे की आपण 20 लिटरचं कॅन आणलेलं आहे आणि ते पण काय करणार आहे आपण 10-10 लिटर एक 200 लिटरमध्ये मिक्स करणार आहोत. या पद्धतीने ह्या सर्व साहित्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत.
चालू.
तर मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण स्लरी बनवायचं काम चालू केलं आहे. जसं की मग तुम्हाला सांगितलं की त्यात बेसन पीठ टाकायचं, शेण टाकायचं, गाईचं गोमूत्र टाकायचं आणि गूळ टाकायचं आहे. तर आपलं आता बेसन पीठ टाकायचं काम चालू आहे. 200 लिटरचे 2 बॅरल घेतलेले आहेत. या पद्धतीने एका बॅरलमध्ये आपण 2.5 किलो बेसन पीठ टाकलेलं आहे, 3 किलो गूळ टाकलेला आहे आणि जवळजवळ 10 लिटर गोमूत्र आणि एक 6 ते 7 किलोच्या आसपास शेण या पद्धतीने याचं मिश्रण तयार केलेलं आहे. आणि आता ते चांगल्या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आणि 8 ते 10 हे मिश्रण ह्याच पद्धतीने ह्या बॅरलमध्ये ठेवायचं, जेणेकरून आपली स्लरी चांगली होईल. तर मित्रांनो, या स्लरीचा रिझल्ट आपण एक पुढच्या 15 ते 20 दिवसात दाखवू कसा होतोय, झाडांना काय टवटव येते का किंवा झाडांची ग्रोथ थोडीफार होती का. तर या पद्धतीने आम्ही स्लरी तयार केलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो आता गोमूत्र. या पद्धतीने आपण याच्यामध्ये गोमूत्र काय करणार आहे, मिक्स करणार आहे. या पद्धतीने आपण त्या मिश्रणामध्ये गाईचं गोमूत्र मिक्स करतोय आणि गोमूत्रामुळे स्लरी आपली चांगल्या दर्जाची तयार होते. तर पाहू आपण आता याला या पद्धतीने हे मिश्रण 8 ते 10 दिवस ठेवू आणि त्याच्यानंतर हे झाडांच्या मुळाला सोडलं जाईल. एक तर ठिबकद्वारे सोडायचं आहे किंवा डायरेक्ट झाडाच्या मुळाला ओतायचं.
ओके.
बंद कर. आणि फायनली आपली ह्या पद्धतीने स्लरी तयार झालेली. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हिला आता कलर यायला लागलेला आहे आणि सुंदर अशी स्लरी आहे. या पद्धतीने या आंब्यासाठी स्लरी तयार केली आणि ही आपली आंबा बाग आहे मित्रांनो.
या पद्धतीने झाडं आहेत आणि ह्यांना ही स्लरी एक 8 दिवसानं सोडली जाईल ठिबकद्वारे किंवा डायरेक्ट मुळाला. पाहू आपण आज ह्या स्लरीचा रिझल्ट कसा येतोय ती. ही 2 महिन्यापूर्वी आपण लावलेली आंब्याची झाडं आहेत. पाहू शकता झाडाची ग्रोथ कशी ती. आपण कट घेतला होता एक महिन्यापूर्वी आणि पहा किती सुंदर पद्धतीने तिला आता फुटवा फुटलेला आहे. आणि ह्याच्यासाठी, ह्या झाडांसाठी आपण काय केलेली, ही स्लरी तयार केलेली. ही नवीन झाडं आहे आपले, आत्ता 3 महिन्यापूर्वीची लागण आहे ही, 2-3 महिन्यापूर्वीची. पाहू शकता किती सुंदर पद्धतीने ह्याची ग्रोथ चालू आहे. अतिशय सुंदर अशी ग्रोथ झालेली. ही 12 बाय 6 फुटावरती लागण केलेली या पद्धतीने. आणि या पद्धतीने आपण त्याला बेड तयार केलेली आणि त्या बेडवरती ठिबक ठिबक टाकून त्याला पाण्याची व्यवस्था केलेली.